भूमिपूजन सोहळ्याला उपस्थित राहिला त्याबद्दल खरंच मनापासून आपले आभार मानतो. खरं आनंद असा होतो की मी जिथं कनेक्ट आहे ते सर्व माझे जीवाभावाचे एका फोनवर, एका पत्रिकेवर ज्याचं काही फोन पण नाही झाले असे ते उभा येतात, या कार्यक्रमाला हजेरी लावतात, त्याचा खरंच मनापासून आनंद आहे. तर असा एक प्रयोग आम्ही सुरू केलेला आहे की गावामध्येही आपण शहरासारख्या कशा फॅसिलिटी देऊ शकतो, की जे जे काही मी फाउंडेशनच्या तर्फे किंवा कंपनीच्या तर्फे करण्याचा प्रयत्न आम्ही चालू आहे. भैयाला माहिती आहे की भैया मागच्याच एक दोन महिन्यापूर्वी आपण इथं सॉफ्टवेअर कंपनीचं युनिट चालू केलेलं आहे. तर या सॉफ्टवेअरमध्ये आता भविष्यात काही कर्मचारी इथे येणार आहेत, तर त्यांच्यासाठी एक सुविधा असावी की त्यांना गावामध्ये आल्यावर असं वेगळं वाटू नये, की त्यासाठी आपण एक रो हाऊसचा प्रकल्प इथं घेणार आहे की जिथे तुम्हाला रोड, गार्डन, त्या गार्डनमध्ये टेनिस कोर्ट, स्विमिंग पूल सुद्धा तिथं तयार करण्याचं माझं नियोजन आहे. आणि ज्या काही शहरामध्ये सोसायटीमध्ये सुविधा असतात त्या इथे दावरवाडी गावामध्ये तंतोतंत दिल्या जातील, कारण तो प्लॉटिंग पूर्ण संभाजीनगर प्राधिकरणच्या लेआउटच्या हिशोबाने बनलेला आहे. त्याचा मधला व्हाईट रोडच अठ्ठावीस फूट आहे, रोडची साईज अठ्ठावीस फूट आहे, गार्डन चार गुंठे आहे. मी या प्रकल्पाबद्दल थोडी माहिती देतो की थोडी माझी जाहिरात पण होईल. <laughs> तर अशा पूर्णपणे सुविधा असलेला हा प्रकल्प आहे आणि मला आनंद आहे की जे काही माझे ग्राहक आहेत त्यांनी विचार करून आम्ही एक पूर्णपणे लेआउट जो माझा विकला गेलेला आहे तो पूर्ण एकत्र येऊन आम्ही रो हाऊस बांधण्याचा प्रकल्प इथं सुरू करणार आहोत, ज्याचा आज आपण भूमिपूजन केलेलं आहे. तर या अशा सोसायटीसाठी आपल्याला एक कार्य कार्यकारिणी स्थापन करावं लागते, कारण जे काही शहराच्या हिशोबाने होतं ते मी करण्याचा इथं प्रयत्न करतोय. कारण याची एक सदस्य असेल, याची सोसायटी निर्माण होईल, तर अशा या सोसायटीचा आम्ही सदस्य म्हणून एक बैठक झाली काल, आणि आजच्या बैठकीमध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव म्हणून आम्ही वीरभद्रा नगर सोसायटी स्थापन करून त्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव निवडले आहेत. तर मला आनंद होईल की त्यांचा आज मी भैयासाहेबांच्या हस्ते सत्कार करत. तर मी सिद्धार्थ इंगळे यांना या कार्य वीरभद्रानगर यांचा अध्यक्ष बनवलेला आहे. आम्ही त्यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यावं आणि त्यांचा सत्कार व्हावा. आणि त्यानंतर उपाध्यक्ष आमचे बंधू धम्मरत्न खांडे, कारण त्यांचं सुद्धा एक तिथं प्लॉट आहे, त्यांचं नियोजन आहे की त्यांचं एक रो हाऊस तिथं होणार आहे. हे जे काही नाव आहे त्यांच्या सर्वांचे इथं रो हाऊस होणार आहे. धम्मदीप खांडे यांना विनंती करतो की त्यांनी यावं. आपण तिघे पण अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिवला बोलून घेऊ. सचिव सचिव संजू भोरे यांना विनंती करतो की त्यांनी ते इथे यावं. या अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यांचा सत्कार शिवराज भैया, सरपंच, उपसरपंच.